नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सेकंड फेजच्या माध्यमातून गेली 6 महिने प्रत्येक बांधव अगदी गल्लीपासून मुंबईपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून मुंबई आंदोलन, पुणे 2 वेळा अन्नत्याग आंदोलन, नागपूर आंदोलन, पुन्हा मुंबई वेगवेगळ्या पद्धतीने पाठपुरावा व स्थानिक आस्थापना जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद आणि खाजगी शैक्षणिक संस्था याद्वारे तब्बल 5-5 वेळा पाठपुरावा व लोकप्रतिनिधींना दोनदा पाठपुरावा अशा माध्यमातून आपण हा लढा यशस्वीतेकडे घेऊन गेलो आहे. परंतु यामध्ये जास्तीत जास्त जागा येऊन आपल्या सर्व बांधवांना अगदी सुरुवात ते शेवट प्रत्येक घटकाला न्याय देण्याच्या उद्दिष्टाने, आपल्या सर्व बांधवांना न्याय मिळवून घेण्याच्या उद्दिष्टाने आपण पुन्हा एक वेळ पोर्टल अगदी काही दिवसातच सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपण एक शेवटचा आस्थापनेवर जास्तीत जास्त पदांसाठी पाठपुरावा करतो आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज साताऱ्यामध्ये आपले बांधवांनी सातारा जिल्हा कोर टीम यामध्ये जिल्हा परिषदेला पाठपुरावा करताना याशनी नागराजन मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद यांच्याकडे पाठपुरावा केला. यामध्ये युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने निवेदन सादर करून 10% पदभरतीसह second_phase रिक्त अपात्र गैरहजर नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी संस्था, पवित्र पोर्टल या संबंधित ज्या रिक्त पदे आहेत आणि आपल्या पूर्वीच्या पदभरतीतील रिक्त अपात्र गैरहजर ह्या जागा यासंबंधी आपण जो पाठपुरावा एक मोहीम राबवली आहे त्यामध्ये जिल्हा परिषदेची मोहीम आज त्यांनी सातारा जिल्हा टीमने पूर्ण केली आहे. त्यामुळं कंत्राटी पदभरतीचा जो GR होता त्यामध्ये मुद्दा क्रमांक 16 घेऊन जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक येणार नाहीत तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपावर नेमणुका दिलेल्या शिक्षकांची पदे त्याचीही जाहिरात पवित्र पोर्टलवर देण्यात यावी हे विनंतीपत्र घेऊन आपली टीम सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे गेली होती आणि त्यामध्ये सर्वश्री सातारा जिल्हा परिषदेचे सर्व सदस्य Shri Siddhesh Khandzode sir, Ajinkya Godse sir, Supriya Kadam madam, Sameer Shaikh sir, Shabana Mulani madam, Mayuri Jadhav, Lavkush Ade व चंदाताई वाडेकर अशा सर्व बांधवांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. या सर्व टीमने अगदी जास्तीत जास्त संख्येने जाऊन तो पाठपुरावा आणि चर्चा यशस्वी केली. यामध्ये पुन्हा एकदा या सर्वांच्या नावाचा उल्लेख करतो. Sindesh Khandjode, Ajinkya Godse sir, Supriya Kadam madam, Sameer Shaikh sir, Shabana Mulani madam, Mayuri Jadhav madam, Lavkush Ade sir, Chandatai Wadekar madam या सर्व सदस्यांनी आज पाठपुरावा सातारा जिल्हा परिषदेकडे. या माहितीसाठी इथेच थांबूया. पुन्हा भेटूया लवकरच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.